प्रतिबिंब जनमानसांचे.
जय शिवराय. ज्यावेळेस मीडियाच्या माध्यमातून, म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळेस समजलं का लक्ष्मण हाके हा व्यक्ती Ahilyanagar जिल्ह्यात प्रवेश करणार आहे, त्यावेळेपासूनच आम्ही त्यांची वाट पाहत होतो. जर आमच्या आया बहिणींवर एवढं घाणेरडं किंवा आमच्या आया बहिणींशी यांना जर लग्न करायचे असले तर आम्ही आत्ता 2016च्या मुकमोर्चापासून आत्तापर्यंत सगळं शांततेत घेतलेलं आहे. आमच्यात होते आम्हाला आरक्षण नाही भेटलं तरी चालेल, पण आमच्या आया बहिणीवर जर कोणी आक्षेप घेतला, त्यांच्यावर जर कोणी बोललं तर जशाच तसं उत्तर इथून पुढे समाज त्यांना देणार आहे, एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. आणि त्यांनी सुद्धा तुम्हाला राजकारण करायचं आहे, तुम्ही कोणाच्या सुपाऱ्या घेतात, कोणाचे बोलवते धनी आहेत, हे आम्हाला सगळं माहिती, पण तुम्ही कमीत कमी खालच्या पातळीची भाषा वापरू नये. आजच्या माध्यमातून एवढीच त्यांना विनंती हाके साहेबांना का यापुढं तरी तुम्ही आमच्या आया बहिणींवर खालच्या पातळीची भाषा वापरली तर यापुढं सुट्टी राहणार नाही. समाज जिथल्या तिथं ज्याला त्याला त्या पद्धतीने उत्तर देईल, ह्याच माध्यमात सांगतो. जय शिवराय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.